बिग बॉस मराठीचा खेळ खूपच रंगात आलाय. निकिता आंबोळी आणि जानवी किल्लेकर यांना वठणीवर आणण्यासाठी घरात राखी सावंतची एंट्री करावी अशी मागणी प्रेक्षकांमधून होतीये. घरात एखादा असा स्ट्रॉंग स्पर्धक पाठवावा जो या चौकडीस तोडीस तोड असेल, यासाठी अनेक कलाकारांनी आपला इंटरेस्ट देखील दाखवला आहे. नुकतीच आई कुठे काय करते मालिकेतील एका अभिनेत्रीने या मालिकेला रामराम ठोकला आहे. तिच्या अचानक एक्झिटमुळे ही अभिनेत्री बिग बॉसच्या घरात एंट्री करणार असल्याची चर्चा आहे. एवढंच नाही तर बिग बॉसच्या टीमकडून तिला संपर्क करण्यात आला आहे असं तिच्या निकटवर्तीयांकडून खात्रीशीर माहिती मिळत आहे. त्यामुळे आता या अभिनेत्रीची बिग बॉसच्या घरात दमदार वाईल्ड कार्ड एंट्री होणार का अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. ही अभिनेत्री आहे आई कुठे काय करते मधील संजना म्हणजेच rupali bhosle. Rupali bhosle तिच्या नकारात्मक भूमिकेसाठी ओळखली जाते. आई कुठे काय करते मधील संजना ही व्यक्तिरेखा तिने चांगलीच गाजवली. सर्वात देखणी खलनायिका म्हणूनही तिला लोकप्रियता मिळाली. याआधी ही भूमिका अभिनेत्री दीपाली पानसरे साकारत होती, पण तिला रिप्लेस करून ही रुपालीने ही भूमिका आणि प्रेक्षकांच्या मनात आपलं खास स्थान निर्माण केलं. आता रुपालीला बिग बॉसकडून ऑफर मिळाली आहे, पण ती बिग बॉस मराठीची नसून बिग बॉस हिंदीची आहे. बिग बॉस हिंदीच्या आठव्या सीझनमध्ये सहभागी होण्यासाठी बिग बॉसच्या टीमकडून तिच्याशी संपर्क करण्यात आला आहे. त्यामुळे ती लवकरच मालिकेला निरोप देणार असल्याचं बोललं जातंय. याआधी हिंदी बिग बॉसमध्ये शिव ठाकरे, मेघा धाडे, अभिजित बिचुकले, राहुल वैद्य, तेजस्वी प्रकाश, शिल्पा शिंदे, निकिता आंबोळी या मराठी सेलिब्रिटींनी हिंदी बिग बॉस गाजवलं होतं. त्यामुळे रुपालीकडूनही अशीच अपेक्षा असेल. अर्थात हिंदी बिग बॉसची ऑफर रुपाली स्वीकारणार असल्याचंही म्हटलं जातंय, पण अद्याप ही बातमी कन्फर्म नाहीये. तर मग तुम्ही rupali bhosle aai kuthe kay karte या मालिकेत मिस कराल का, हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.